तर मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.
इथं इथं
सखूला टहाळ खावा.
हा.
अरे तुला एक पण उगाच आणलं ते पान ते कधी पाहिला होता काय माहित टहाळ. कुठे कोणी हाणत नाहीत, त्या मामाचं आहे शेत, त्या शेजारावर नाही ना पाहिजे, कवळाच आहे ना.
आता इकडं आलं म्हणलं इकडे आहे ना बस.
घे ना मग.
गेल घेते.
हं, राहू दे.
धरा ना. मग घेता बी येत नाही बाप्पा.
निबर झालाय का? हा
जरा जरा.
अरे घे एखादा डहाळा पाय. <laughs> खुश झाली एक याला खुशी मामा नाही. मम्मी पाय तिकडे काय करायली. हा काय पोट कसं वाजायले भाई बाळा तू टुडू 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 तर क्या धर याला टाळणी भर नाहीच ठेवून काय. हा थांब आपण त्याच्या गाणं काढू एक. काळ्या काळ्या मातीत झुलणाऱ्या शेतात बहरून आले जणू. निबर नाही झाला रे ते. हा का झालाय? कवळाच आहे याच्यावर दिसताच दिसत आहे ना घाटी. हा.